भ्रष्टाचारी ते तुका मेळवावा, भाजपा पक्ष वाढवावा. जी व्यक्ती संयुक्त महाराष्ट्रासाठी लढली तिच्या घराण्यात मी जन्माला आल्यानंतर मुंबईचे असे लचके तोडताना मी उघड्या डोळ्याने बघत बसू असं एवढा मी काही षंढ वाटलो का या भाजपवाल्यांना? आहे ना, मग आपण कशाला म्हणायचं झाशीची राणी जी शेवटपर्यंत लढली, मेरी झाशी नाही दूंगी. तसं आपण प्रत्येक जण उभं राहिलं पाहिजे की माझी मुंबई आहे, मी माझी मुंबई तुम्हाला लुटायला देणार नाही. आणि तुम्ही कोण आमचं वाकडं काय वाकडं करू शकता तेच बघतो. सगळे जर का आपण नुसते एकवटलो तर एक वज्रमुठ झाली तसे पळपुटेन. आणि सहज काय काय गोष्टी इतिहासाची पुनरावृत्ती होत असते. जेव्हा मी आपण ते फटकारे पुस्तक शिवसेना प्रमुखांचं करत होतो, सगळं कार्टून संकलन करत होतो, त्याच्यामध्ये एक कार्टून आहे, एक शिवसैनिक तो तरुण पोरगा दाखवलाय आणि बाजू बाजूला एक भाजपवाला दाखवलाय, कमळवाला. कमळवाला असेल किंवा काय, तेव्हा जनसंघ होता. आणि तो शिवसैनिक सांगितले, तुम्ही आतापर्यंत मैत्रीची ऊब बघितली, आता मशालीची धग सोसा. तेव्हाही मशाल घेतली होती, आता सुद्धा मशालच हातामध्ये. आणि ही मशाल उगाचच काहीतरी घेतली नाही तर उदबत्ती घेतली असती ना आपण. जर का मोदी आणि शहांची आरतीच करायची असती तर मग आमची उदबत्ती बिदबत्ती नाही घ्यायची, तर मशाल घ्यायची. पेटवायचं ते काय आपल्या त्या नुसत्या अशा फुलभाज्या नाही पेटवायच्या, पेटवायचं तर सगळं लंकाच जाळून टाकायची त्यांची, खोट्याची लंका. आणि त्याच्यासाठी म्हणून तुमच्या सगळ्यांची मला आवश्यकता आहे. आज ह्या निमित्ताने मला सगळ्या तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळत आहेत. हे आशीर्वादाची ताकद फार मोठी असते. शिव्या तर रोजच खात असतो. आणि आता हे सगळ्यांना कळते. काल जे गेले होते ना, बाबा मारलं, बाबा तो ओलल्ला. <laughs> अरे ओलल्ला पण तुझी दाढी आली, तू आता बोबडं कशाला बोलतोस? हे एवढे लाचार झालेले आहेत लोक की स्वतःमध्ये हिंमतच नाही. अरे हिंमत होते कशी तुम्हाला दुखवण्याची? शिवसेनेमध्ये होता तेव्हा होती कोणाची हिंमत? कोणाची हिंमत नव्हती. पण स्वतःहून त्यांच्या ताटाखालचं मांजर झाल्यानंतर तुम्ही किती पट्टे मारा, मांजर भले वाघाची मावशी असली तरी मांजरी मांजरच असते, ती ताटाखालीच असते. त्या मांजराचा कधी वाघ नाही होऊ शकत, मांजराचा वाघ नाही होऊ शकत, वाघ हा वाघच असतो. आणि आता त्यांना कळते की हे वापरा आणि फेका, वापर करून घेणार आणि काम झालं का फेकून देणार, तसंच त्यांचं चाललेलं आहे. आता एक पंधरा एक दिवसापूर्वी अजित पवारांच्या मुलाचा घोटाळा काढला. झाला कसा आधी घोटाळा? कोणी होऊ दिला? झाल्यानंतर तो बाहेर कसा आला? कोणी बाहेर काढला? असे अनेक घोटाळे गेल्या एक वर्षामध्ये येत आहेत. मुख्यमंत्री आपले क्लीन चिट देत आहेत. मग हे स्वतः स्वतःच न्यायाधीश, आरोप करणारे पण हेच, म्हणजे तक्रारदार हेच.
आणि न्यायमूर्ती पण तेच, केसेस काढून द्यायच्या बाहेर, कोणी आरोप करायला लावायचे कोणाला तरी आणि मग यांनी क्लीन चिट द्यायचे. म्हणजे काय की तुझी प्रकरणं बाहेर आलेत, नीट तुझ्या साईज मध्ये राहा, नाही तर लटकवून टाकीन तुला. ही टांगती तलवार त्याची डोक्यावरती ठेवायची. आणि हे म्हणे बाळासाहेबांची विचार घेऊन चालेत. अरे कसली टांगती तलवार, ती तलवार हातात घे आधी, ते टांगती काय ठेवतोयस? आता एकमेकाला खायला निघालेले आहेत. हा त्याचा पक्ष फोडतोय, तो त्याचा पक्ष फोडतोय, तो त्याचा पक्ष फोडतोय. आता यांना कळेल काय होतंय, कारण गेलेत ते सगळे बाजार बुणगे गेलेत. आणि मला भारतीय जनता पक्षाचं सुद्धा एक त्याचं दुर्दैव आहे. आपल्याला जे वाटलं होतं दोन हजार चौदा साली की आत्मनिर्भर भारत, आपल्याला वाटलं होतं हे करू शकतात बाबा, आत्मनिर्भर भारत करू शकतात, पण अजून आत्मनिर्भर भाजप नाही होते. त्यांना प-, सगळे असे टोणगे, कोणी कुठल्या हत्याकांडातले, कोणी कोणी ड्रग्ज मधले, कोणी भ्रष्टाचारातले, सगळे घेऊन त्यांना भाजप वाढवावा लागतोय. भ्रष्टाचारी ते तो का मेळवावा, भाजपा पक्ष वाढवावा, हे त्यांचं, हे त्यांचं धोरण आहे. मग कोणी घ्या, आपण जिंका. काय असे जिंकण्याला काय अर्थ आहे? चोरांची साथ घेऊन, म्हणजे चोरीचा माल घेऊन मीच मालक असल्याचं आवडणं, ह्याच्यात काय अभिमान कसला आहे? अरे लढायचं तर मैदानात लढा ना, शिवसेना कधीही तयार आहे. आम्ही हार जीत त्याची नाही पर्वा करत, शिवसैनिक हा लढणार आहे. हे काय अशी संकट किंवा अशी परिस्थिती पहिल्यांदाच नाही आलेली. मुळामध्ये शिवसेनेचा जन्मच हा संघर्षासाठी झालेला आहे, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी झालेला आहे. आणि संघर्ष म्हटल्यानंतर घाबरणारे कोणी थांबू शकत नाही. जे घाबरणार असतील त्यांना आजही सांगतोय, तुम्हाला लाचारी करायचे तर लाचारांच्या ह्याच्यात जा, गटात जा. पण शिवसेनेमध्ये जे आता राहिलेत ते सगळे शिवसेना प्रमुखांचे अस्सल, शिवरायाचे अस्सल तलवारबाज मावळे राहिलेले आहेत. आणि या सगळ्या मावळ्यांची मगाशी तुम्ही सांगितलं ना की ज्येष्ठ शिवसैनिक, मी तर म्हणतो एक तुमचं माहिती संकलन करून द्या, सगळ्या मुंबईमध्ये शाखे शाखेमध्ये जेवढे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत त्यांना मी ओळखपत्र देतो, त्यांना ओळखपत्र देतो. आणि नुसती ओळखपत्रच नाही तर एकदा अशा सगळ्या कार्यकर्त्यांचं एक शिबिर घ्या, मी येतो त्याला आणि मला त्यांच्याकडनं काय पाहिजे ते मी सांगतो त्यांना. कारण आता आता चर्चा चर्वण करत नाही बसायचं, आता जिंकायचंय. आणि जिंकण्यासाठी मी तुम्हाला जसं म्हटलं तसं की वय हा काही मुद्दाच नसतो. मोरारजी देसाई तर ऐंशीव्या वर्षी पंतप्रधान झाले असते, तुम्ही तर सगळे अजून तरुण आहात.
न स- काय सांगावं, तुमच्यापैकीही कोणी पंतप्रधान होऊ शकेल, का स्वप्न नाही बघायचं? अर्थात हा एक गमतीचा भाग झाला, पण जिद्द ही फार महत्वाची आहे आणि तुम्ही जिद्दीने आज सुद्धा रणांगणात उतरण्याच्या हिमतीने आलात, त्याच्याबद्दल खरंच तुम्हाला श- शतशः धन्यवाद देतो. आणि तुमच्या आशीर्वादाचं पाठबळ हे सदैव शिवसेनेच्या पाठीशी राहू द्या ही नम्र विनंती करतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.